नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
सकल मराठा सेना पक्ष संपर्क प्रमुखपदी श्री कदम यांची नियुक्ती करण्यात आली. सविस्तर वृत्तांत असे की, सकल मराठा सेना पक्षाच्या व्य व्याप्तीकरता ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुका संपर्क प्रमुखपदी श्री एन ए कदम, उपसंपादक जिजाऊचे देणे यांची निवड करण्यात आली आहे. सदरील नियुक्ती ही सकल मराठा सेनाचे पक्षप्रमुख श्री बाळासाहेब उर्फ प्रल्हाद दत्तात्रय तालुगडे यांनी नियुक्तीपत्र देऊन केली. यावेळी सकल मराठा सेना पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, प्रदेश उपाध्यक्ष श्री शिवाजीराव पाटील, प्रदेश सचिव प्रकाश माने, महिला आघाडी प्रमुख सौ माया तालुगडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी श्री एन ए कदम सर यांना नियुक्तीपत्र व ओळखपत्र देण्यात आले व सकल मराठा सेना पक्षाची व्याप्ती वाढवण्याची जबाबदारी यांच्यावर सोपवण्यात आली आहे. या निवडीचे अभिनंदन केलेले आहे. तसेच या निवडीबद्दल श्री चैतन्य सद्गुरू स्वामिनी सीमाताई माई, श्री स्वामी गिरिजा आनंद महाराज दादा यांनी त्यांचे अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा व्यक्त केल्या. तसेच रुग्ण हक्क संरक्षण समितीचे प्रदेशाध्यक्ष हनुमंत गोत्राळ पाटील, संस्थापक अध्यक्ष निलेश करमुडी सर, प्रदेश कार्याध्यक्ष शिवाजीराव चव्हाण सर, सुभाषजी गांजळे नवी मुंबई प्रमुख, विलास कदम सातारा जिल्हा अध्यक्ष, सौ स्वाती जोशी नाशिक जिल्हा अध्यक्षा, राजेश घनगाव कल्याण कसारा रेल्वे प्रवासी संघटना अध्यक्ष, दिक दीपक सपकाळ वधूवर सूचक केंद्र, विजय कासुडे मराठी वधूवर सूचक केंद्र, किशोर शुक्ला विधानसभा संघटक उद्धव ठाकरे गट, बी पी देशमुख माजी लेखापाल श्रेणी दोन सहकार विभाग, क्राईम ब्रँचचे संपादक राजेंद्र वाखरे, पत्रकार सचिन सुरेश सचिन भैया, सुरेश कदम पनवेल, राहुल सोनवणे, मंगलाताई खडसे, रामकृष्ण मोरे आदी सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले व आगामी कार्यासाठी, पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन दाबून बेल आयकॉनचे बटन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.